बीडच्या राजकारणातून या क्षणाची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येतेय. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं, याचाच प्रत्यय बीडमध्ये आला असून येथील नव्या समीकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. नमस्कार, ब्रेकिंग बातम्यांसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनल लोकबज मराठीला आज सबस्क्राईब करा. बीडमध्ये सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असतानाच एका अत्यंत धक्कादायक युतीची घोषणा करण्यात आली आहे. बीडमध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि चक्क MIM यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. होय, तुम्ही बरोबर ऐकलात. ज्या MIMला आजवर विरोध केला गेला, त्याच पक्षासोबत आता महाविकास आघाडीतील दोन मोठे घटक पक्ष बीडच्या मैदानात एकत्र उतरलेत. मिळालेल्या माहितीनुसार बीडमधील स्थानिक राजकारणात सत्ताधारी विरोधकांना रोखण्यासाठी हे नवीन राजकीय समीकरण जुळवण्यात आलंय. या युतीमुळे बीडचा राजकीय नकाशा पूर्णपणे बदलण्याची शक्यता निर्माण झालीय. MIMचे नेते आणि महाविकास आघाडीचे स्थानिक पदाधिकारी आता एकाच मंचावर दिसणार असल्यामुळे मतदारांमध्ये मोठी चर्चा सुरू झालीय. ही युती केवळ बीडपुरती मर्यादित राहणार की याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटणार, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. या निर्णयामुळे बीडमधील निवडणूक आता आणखीनच चुरशीची आणि अटीतटीची होणार हे मात्र नक्की.